जगातील सर्वात महागडी 5 लग्ने. मित्रांनो, नुकतेच भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुकेश अंबानी यांच्या लहान मुलाचे म्हणजेच अनंत अंबानीचे लग्न हे अगदी थाटामाटात पार पडले आहे, जे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल. सध्या सर्वत्र Ananta Ambani आणि Radhika merchant यांच्या लग्नाचे फोटोज आणि व्हिडिओ व्हायरल आहेत. एका सर्वेनुसार असे देखील म्हटले जात आहे की हे लग्न या शतकातील सर्वात महागडे लग्न आहे, ज्यामध्ये कित्येक करोडो रुपये खर्च करण्यात आले आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का या जगातील सर्वात महागडे लग्न कोणते आहे आणि या लग्नामध्ये किती खर्च करण्यात आला होता आणि ते लग्न कोणाचे होते? चला तर मग आज आपण जगातील सर्वात महागडी 5 लग्ने कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, प्रिन्स विलियम आणि केट मिडल्टन. जगातील सर्वात महागड्या लग्नांमध्ये प्रिन्स विलियम आणि केट मिडल्टन यांच्या विवाहाचा 5वा क्रमांक लागतो. प्रिन्स विलियम आणि केट मिडल्टन यांचे लग्न हे 2011मध्ये लंडनमधील वेस्टमिनिस्टर ॲबे येथे झाले होते, जो ड्यूक आणि डचेस ऑफ केम्ब्रिजचा विवाह म्हणून ओळखला जातो. केट मिडल्टनने एक भव्य अलेक्झांडर मॅक्वीन गाऊन घातला होता आणि हे लग्न जगभरातील लाखो लोकांनी पाहिले होते, ज्यासाठी सुमारे 34 दशलक्ष डॉलर म्हणजेच 284 कोटी रुपये इतका खर्च करण्यात आला होता. नंबर 4, वनिशा मित्तल आणि अमित भाटिया. जगातील सर्वात महागड्या लग्नांमध्ये वनिशा मित्तल आणि अमित भाटिया यांच्या विवाहाचा चौथा क्रमांक लागतो. स्टील टायकून लक्ष्मी मित्तल यांची मुलगी वनिशा आणि अमित भाटिया यांचा विवाह 2004मध्ये पॅरिसच्या प्रतिष्ठित लँडमार्क्समध्ये पार पडला होता. भारतीय अब्जाधीश स्टील टायकून लक्ष्मी मित्तल हे त्यावेळी जगातील तिसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती होते. हा लग्न समारंभ तब्बल 6 दिवसाचा कार्यक्रम होता, ज्यामध्ये विस्तृत प्रतिबद्धता समारंभ आणि अतिशय कामगिरीचा समावेश होता. तसेच या लग्नाला 1000हून अधिक पाहुण्यांची उपस्थिती होती, ज्यासाठी सुमारे 55 दशलक्ष डॉलर म्हणजेच 460 कोटी रुपये इतका खर्च करण्यात आला होता. नंबर 3, प्रिन्स चार्ल्स आणि प्रिन्सेस डायना. जगातील सर्वात महागड्या लग्नांमध्ये प्रिन्स चार्ल्स आणि प्रिन्सेस डायना यांच्या विवाहाचा तिसरा क्रमांक लागतो, जे 20व्या शतकातील सर्वात भव्य आणि शाही लग्न होते. प्रिन्सेस डायना आणि प्रिन्स चार्ल्स यांचे लग्न हे इसवी सन 1981 साली पॉल कॅथेड्रलमध्ये आयोजित करण्यात आले होते. या लग्नामध्ये प्रिन्सेस डायनाच्या गाऊनला 10,000 मोत्यांनी कव्हर केले होते. तसेच या लग्नाला मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते, ज्यासाठी सुमारे 110 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच 920 कोटी रुपये इतका खर्च करण्यात आला होता. नंबर 2, शेख मोहम्मद बिन रशीद अल मखदूम आणि राजकुमारी सलमा. जगातील सर्वात महागड्या लग्नांमध्ये शेख मोहम्मद बिन रशीद अल मखदूम आणि राजकुमारी सलमा यांच्या विवाहाचा दुसरा क्रमांक लागतो. मात्र गिनीज वर्ल्ड रेकॉर्डनुसार हे जगातील सर्वात महागडे लग्न आहे. दुबईच्या शासकांना इसवी सन 1979मध्ये 5 दिवसाच्या या लग्नामध्ये करोडो रुपयाची उधळण केली होती. या लग्नामध्ये 20 रत्नजडित उंटांनी वधूच्या भेटवस्तू लग्न समारंभात नेण्यात आल्या होत्या. शेख मोहम्मद बिन रशीद अल मखदूम आणि राजकुमारी सलमा यांच्या लग्नामध्ये सुमारे 137 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच 1146 कोटी रुपये इतका खर्च करण्यात आला होता. नंबर 1, Ananta Ambani आणि Radhika merchant.
जगातील सर्वात महागड्या लग्नांमध्ये Ananta Ambani आणि Radhika merchant यांच्या विवाहाचा पहिला क्रमांक लागतो. Ananta Ambani आणि Radhika merchant यांचे लग्न हे या शतकातील सर्वात महागडे लग्न असेल असे म्हटले जात आहे. या लग्नामध्ये Bollywood celebrity, Hollywood celebrity, cricketer आणि कित्येक राजकारणी यांचा समावेश होता. इतकेच नव्हे तर या लग्नामध्ये उपस्थित राहणाऱ्या बॉलिवूड सेलिब्रिटींना तर 2 कोटी रुपयाची घड्याळे गिफ्ट म्हणून देण्यात आली आहेत. तसेच या लग्नामध्ये रिहाना आणि जस्टिन बीबर यासारख्या गीतकारांकडून संगीताचा कार्यक्रम पूर्ण करण्यात आला. या लग्नातील सुरक्षा, लक्झरी क्रूज, खाजगी जेट आणि राहण्याची व्यवस्था यांचा विचार केला तर यामध्ये 600 दशलक्ष डॉलर म्हणजेच 5000 कोटी रुपये इतका खर्च करण्यात आला आहे असे एका रिपोर्टनुसार स्पष्ट झाले आहे. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात महागडी 5 लग्न समारंभ कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला याआधी जगातील कोणत्या महागड्या लग्नाबद्दल माहिती होते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.